श्रीराम समर्थ. श्री समर्थ चरित्रामृत भाग क्रमांक 5. पैठणास घार उठवली. समर्थांनी तीर्थाटनाचा सर्व वृत्तांत श्री रामरायांना सादर केला व तीर्थाटनाचे पुण्य रामचरणी समर्पण केले. श्रीरामांनी त्यांस कृष्णातीरी जाण्याची आज्ञा केली. समर्थ म्हणाले, सध्या सिंहस्थ चालू आहे, ते संपले की जातो. श्रीरामांनी त्यांच्या म्हणण्याला रुकार दिला. समर्थ श्रीरामांची आज्ञा घेऊन निघाले. ते जांबेस जाण्यास निघाले. वाटेत पैठण गाव लागले. वेश असावा बावळा, अंतरी असाव्या नाना कळा, या उक्तीप्रमाणे समर्थ राहत असत. पायात पादुका असत, हातात जपमाळ व गळ्यात मेखला असे, काखेत कुबडी व अंगावर हुमुर्जी वस्त्र असे. सर्व वेशात विशेष म्हणजे पाठीवर गलोल होती. गोदावरीच्या तीरावर बरीच ब्राह्मण मंडळी जमली होती. समर्थांची चेष्टा करण्याकरता एक ब्राह्मण म्हणाला, आपण हा वेश धारण केला आहे तेव्हा आपण आहात तरी कोण व आपला पंथ तरी कोणता? समर्थ म्हणाले, आम्ही रामोपासक असून आमचा ब्रह्मचर्याश्रम आहे. ब्राह्मण म्हणाला, मग गलोल कशासाठी आणि गलोलीचा नेम मारण्याचा काही अभ्यास वगैरे आहे काय? समर्थ म्हणाले, आम्ही स्वेच्छा विहारी असल्याने मनाच्या करमणुकीसाठी गलोल बाळगतो. अभ्यास आपला आहे थोडासा. ब्राह्मणाने समर्थास आकाशात उडणारी घार पाडण्यास सांगितले. समर्थांनी गलोलीला दगड लावला आणि घारीला दगड मारला. क्षणार्धात ती घार जमिनीवर पडली. ब्राह्मण म्हणाले, आपण रामोपासक म्हणविता, भगवी वस्त्रे अंगावर घालता आणि हिंसा करता, ही गोष्ट बरी नाही. तुम्हाला आता प्रायश्चित्त घेतलंच पाहिजे. समर्थ हसून म्हणाले, ठीक आहे, मी हिंसा केली आहे तेव्हा प्रायश्चित्त घेण्यास मी तयार आहे. ब्राह्मणांनी समर्थांना क्षौरविधीपूर्वक प्रायश्चित्त दिले. प्रायश्चित्त झाल्यावरही घार मेलेलीच होती. ती तशीच पाहून समर्थ म्हणाले, घार तर मेलेलीच आहे, तुम्ही आम्हाला प्रायश्चित्त दिले त्याचा उपयोग काय? ब्राह्मण म्हणाले, मनुष्याच्या हातून हिंसा झाल्यास शास्त्रात प्रायश्चित्ते सांगितले आहेत. तुमच्या हातून हिंसा झाली म्हणून प्रायश्चित्त दिले, त्या प्रायश्चित्ताने हिंसा झालेला प्राणी पुन्हा जिवंत होत नाही. समर्थ म्हणाले, घार जिवंत होत नाही तर प्रायश्चित्ताचा काय फायदा? बघूया प्रयत्न करून घार जिवंत होते का? समर्थांनी घारीस हातात घेतले, श्रीरामचंद्रांचे स्मरण केले व हातातल्या घारीस सांगितले, तू पहिल्यासारखी आकाशात विहार कर. समर्थांचे वाक्य संपताच घार आकाश मार्गाने उडून गेली. हे पाहून सर्व मंडळी आश्चर्यचकित झाली व समर्थांना शरण गेली. पैठणातील लोकांना समर्थांचे सामर्थ्य कळून आले.
पुढे आहे मातुश्रींची भेट. जांबेला समर्थांच्या मातुश्री अगदी वृद्ध झाल्या होत्या. नारायणाला घरातून जाऊन जवळजवळ 24 वर्ष झाली होती. त्याचा काहीसुद्धा पत्ता लागेना आणि त्या दुःखाने डोळ्यातून पाणी काढून त्यांचे डोळे गेले. श्रेष्ठांनी खूप समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण पुत्रभेटीसाठी तळमळणारा जीव समजूत घातल्याने थोडाच विसावणार होता. समर्थ पैठणास कीर्तन करीत असता अंबडगावच्या एका गृहस्थाने समर्थांना ओळखले व सांगितले, आपल्या मातुश्रींना आपण निघून गेल्याने अतिशय दुःख झाले आहे व त्यांचे डोळे गेले आहेत. आपण संचार करता ते ठीकच आहे, पण एकदा जांबेला जाऊन या. हा गृहस्थ जांबेला पोहोचण्यापूर्वी समर्थ जांबेत गेले. श्री मारुतीचे दर्शन घेतले व घराच्या अंगणात येऊन जय जय रघुवीर समर्थ अशी गर्जना केली. समर्थांच्या मातुश्रींनी सुनबाईला आलेल्या भिक्षेकऱ्याला भिक्षा घालण्यास सांगितले. सुनेने भिक्षा आणली, पण समर्थ म्हणाले, भिक्षा घेणारा गोसावी नाही हा. मातुश्री भिक्षेकराच्या रोखाने म्हणाल्या, कोण रे, नारोबा का? समर्थ पुढे आले व हो, मी नारोबा असे म्हणून आईला नमस्कार केला. आई म्हणाली, नारोबा किती रे मोठा झालास तू, पण आता तुला पाहायला मला दृष्टीच नाही रे, नुसत्या खाचा राहिल्या आहेत. समर्थ म्हणाले, दृष्टी गेली तर काय बिघडलं, आपल्याला काही करता आलं तर पाहू. असे म्हणून आईच्या डोळ्यावरून आपला कृपाहस्त फिरवताच आईला दृष्टी आली. आईने समर्थांना घट्ट मिठी मारली. श्रेष्ठांच्या पत्नीला आश्चर्य वाटले व तिने ही बातमी श्रेष्ठांना कळवली. श्रेष्ठ समर्थांना भेटण्यासाठी एका हातात यज्ञोपवीत धरून बाहेर आले. श्रेष्ठांना पाहून नारायणाने साष्टांग नमस्कार घातला. दोघांच्या भेटी झाल्या. सर्वांना आनंद झाला. श्रेष्ठांना समर्थांनी विचारले, हातात यज्ञोपवीत का धरले? श्रेष्ठ म्हणाले, बऱ्याच दिवसांनी भेट झाली की ती देवाला साक्षी ठेवून घ्यावी. यज्ञोपवीतात गायत्री देवता व सूर्याचे तेज आहे, म्हणून त्याला साक्षी ठेवून भेटलो. अलीकडे मात्र यज्ञोपवीताचे 12 वाजले आहेत. आपल्याला दृष्टी कशी मिळाली हे कोडे आईला उलगडेना. त्यांनी समर्थांना विचारले, काय रे नारोबा, एखादे भूत पिशाच वश केलेस काय? आणि कुठे रे शिकलास ही चेटकाची विद्या? समर्थ म्हणाले, आई, कुठलं भूत वश केलं सांगू? होते वैकुंठीचे कोणी, शिरले अयोध्या भुवनी. हे पद समर्थांनी त्याच वेळी केले. समर्थांनी आपण घरातून निघून गेल्यावर काय काय केले हे सांगितले. तपश्चर्या व तीर्थयात्रा केल्याचे सांगताच सर्वांना आनंद झाला. समर्थ म्हणाले, 24 वर्षाचे पुण्य व रघुनाथाची कृपा मला प्राप्त झाली आहे. एवढ्यात समर्थांना श्रेष्ठांनी प्रश्न केला. संपन्न लावण्य तारुण्य काळी, कौशल्यता वैभव चित्तहारी, एकांत काळी पडता समंधू, अभिलाष न करी तो धन्य साधू. यावर समर्थांनी उत्तर दिले. स्वर्गागना ते सन्मुख आली, लावण्यरूपी दृष्टी न घाली, मुक्ता फळी घे अघेच राशी, परंतु आरण्य मिराशी त्यासी. अशी प्रश्नोत्तरे चालली होती. भोजन चालू असता समर्थांनी श्रेष्ठांना आपली सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून श्रेष्ठ व मातुश्रीस आनंद झाला. काव्यशास्त्र विनोदेन कालो गच्छन्ती धीमताम ह्या न्यायाने श्रेष्ठ, मातुश्री व समर्थ परमार्थपर चर्चा करीत असत. याचवेळी समर्थ व श्रेष्ठ 100 कडव्यांचे अभंग तयार करीत व मातुश्रीस म्हणून दाखवीत. बरेच दिवस निघून गेले आणि एके दिवशी समर्थांनी श्रेष्ठांकडे रघुपतीच्या आज्ञेनुसार कृष्णातीरी जाण्याची आज्ञा मागितली. मातुश्रीस अत्यंत दुःख होऊ लागले. तेव्हा श्रेष्ठ म्हणाले, आम्हाला समजूत घालता आली तशी घातली, पण आईचे समाधान झाले नाही. निःशेष दुःख जाऊन निसंशयत्व प्राप्त व्हावे असे काहीतरी तूच सांग. तेव्हा समर्थांनी आईला देवहूतीचे आख्यान कपिल गीता सांगितली. तेव्हा मातुश्रीने समाधानाने सांगितले की हे समाधान कायम टिकावे व श्रीरामाचे दर्शन व्हावे अशी इच्छा आहे. समर्थांनी विनंती करताच श्रीरामांनी मातुश्रीस दर्शन दिले. आईची, श्रेष्ठांची व प्रभू रामरायाची आज्ञा घेऊन समर्थ नाशिकला आले. पुढे आहे शरणागतास अनुग्रह व महाबळेश्वरास मारुतीची स्थापना. समर्थ नाशकास आल्यावर यथाविधी गोदा प्रदक्षिणा केली. मनात धरलेली तपश्चर्या, तीर्थाटन व गोदा प्रदक्षिणा पुरी झाली. समर्थांनी गोदा प्रदक्षिणेचा वृत्तांत रामरायास निवेदन केला व विनंती केली की काही अपरिहार्य संकटे आल्यास आपण सहाय्य करावे. आपण उपेक्षा केली तर रामदासापेक्षा रामरायालाच कमीपणा येईल. रामरायांनी समर्थांना आशीर्वाद दिला व समर्थ कृष्णातीरी येण्यास निघाले. समर्थ प्रथम टाकळीस आले. तेथे उद्धव गोसावी यांचे क्षेम विचारले व महाबळेश्वराला आले. तेथे कीर्तने केली. पुष्कळ माणसे कीर्तनाला येत. त्यापैकी कित्येकांनी अनुग्रह घेतले. त्यात अनंत भट व दिवाकर भट हे नमूद करण्यासारखे शिष्य होते. समर्थ निघण्याच्या वेळी मीही आपल्याबरोबर येतो म्हणून अनंत भट हट्ट धरून बसले. शेवटी तिथे एका हनुमंत मूर्तीची स्थापना केली. पट्टाधीश रामचंद्र व स्वतःच्या पादुका दिल्या आणि पूजा अर्चा करण्यास सांगून समर्थ वाईस आले.
तेथे रोकडोबाची स्थापना केली. थिटे, पिटके, चित्राव यांच्या मातोश्रीस अनुग्रह दिला. पिटके यांच्याकडे रोकडोबा मारुतीची पूजा सोपवली. पुढे आहे समर्थ माहुलीस आले. समर्थ रोज सकाळी पंचपंच उषःकाली उठून कृष्णा वेण्णा संगमावर स्नानसंध्या करून दुपारी माधुकरी मागून श्रीरामास नैवेद्य दाखवून उदरनिर्वाह करीत व मुलांशी वाळवंटात खेळत असत. एक दिवस समर्थांना व्यासवाक्य स्मरले. कृष्णा विष्णू तनुहा साक्षात वेण्या देवो महेश्वरः उभय संगमो यत्र मुक्तिस्तत्र न संशयः. आणि समर्थांनी सध्या कृष्णा तीरावर म्हटली जाणारी सुखसरिता गुणभरिता दुरिता निवारी ही आरती केली. इथेच समर्थांची व ब्रह्मचारी राजयोगी रंगनाथ स्वामींची गाठ पडली. हे निगडीचे राहणारे होते. निगडीच्या ओढ्यात त्यांचा घोडा अडला व तिथे राहण्याची आज्ञा झाली म्हणून तिथेच मठ बांधून त्यांनी वास्तव्य केले. पुढे आहे समर्थ तुकाराम भेट, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.